नमस्कार मुरुडकर. Murud शहरातल्या खास करून जनतेसाठी मला हे दाखवायचं होतं की अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी जे दाखवलं होतं की अग्निशमन केंद्र ते दत्त मंदिर रस्ता जो एकाहत्तर लाखाचा रस्ता बांधलेला आहे, एकाहत्तर लाख सतरा हजार सातशे एकोणऐंशी अग्निशमन इमारत ते दत्त मंदिर ते ईदगापर्यंत रस्ता डांबरीकरण करणे व स्ट्रीट लाईट बसवणे. त्या स्ट्रीट लाईट बसवल्या आणि त्यानंतर कोणीतरी जाऊन बसवल्या. हा रस्ता आहे जो दत्त मंदिरपर्यंत जाणारा आहे. हा व्हीडीकेने अकरा सात दोन हजार बावीसच्या ठरावामध्ये व्हीडीके फॅसिलिटीज या कंपनीला देणार, ही जावई कंपनी आहे मला असं वाटतं. तोच रस्ता ईदगापर्यंत जातो. तुम्ही जाऊन बघितलं असेल, ईदगावर जाणाऱ्या लोकांनी पण बघितलं असेल आणि त्या भा-, भागामध्ये जाणाऱ्या लोकांनी पण बघितलं असेल की सोन्याचा रस्ता बनलेला आहे. सोबतच तुम्हाला एक खूप मोठं पॅकेज दाखवतो. हा जो तीनशे कोटी तीनशे कोटी जे चाललंय ना गेल्या वर्षापासून, ते मी तुम्हाला सांगतो ते नक्की तीनशे कोटी कसे गेलेत ते. त्याच्यामध्ये अठ्ठावन्न लाख पंच्याऐंशी हजाराचं दत्त मंदिरमध्ये सुशोभीकरण झालंय, दत्त मंदिर परिसरामध्ये अठ्ठावन्न लाखाचं त्याच ह्याच्यामध्ये. दुसरं दोन कोटी अठ्ठ्याण्णव लाखाचे दुसरी निविदा निघाली, त्या निविदेमध्ये पुन्हा दत्त मंदिर सुशोभीकरणासाठी निधी दिला, दिला गेला आहे. दोन कोटी अठ्ठ्याण्णव लाखामध्ये हा एक गोल घुमट आहे आणि तो आतमध्ये एक आहे तो गोल घुमट आहे. म्हणजे खोकरीतले दोन गोल घुमट कमी पडले म्हणून हे इथं आणून बांधलेत असं मला वाटतं. त्याच्यानंतर तुम्हाला सुशोभीकरण काय असतं ना, सुशोभीकरणाची संकल्पना आणि यांची विकासाची संकल्पना काय आहे ना ती बघा. म्हणजे दोन हजार बावीस पासून आज दोन हजार पंचवीस याच्यासाठी बांधलं होतं हे, याच्यात झाडं उगवणार होती याच्यासाठी बांधलं होतं हे. आणि या इकडून पायऱ्या केल्यात. मला असं वाटलं होतं की ह्या पायऱ्या डायरेक्ट आपल्या एस टी स्टँडपर्यंत उतरतील असं साधारणपणे वाटलं होतं. पण हे काम जे आहे ना दोन कोटी अठ्ठ्याण्णव लाखाचं, ते एकदा बघून घ्या मुरुडकरांनी की आपण ज्यांना मतदान केलंय, आपण ज्यांना मतदान करणार आहोत ना, ते एकदा बघा की दोन कोटी अठ्ठ्याण्णव लाख कुठं गेलेत ते. कारण मला आवर्जून इथं मुरुडकरांना एक गोष्ट नमूद करायची आहे, सांगायची आहे की ज्या कंपनीला जो कचरा काढायला आला होता तो इथला मालक बनून गेला आणि जो गेलाय तो पण त्या कर्मचाऱ्यांचे, सफाई कर्मचाऱ्यांचे दोन दोन महिन्यांचे पगार थकवून गेलाय.
ही गोष्ट आज मला असं वाटतं प्रत्येक मुरुडकर जनतेने ध्यानात घेतली पाहिजे. हे दोन कोटी अठ्ठ्याण्णव लाख, ते एकाहत्तर लाख, ते तिथले अठ्ठावन्न लाख, म्हणजे पैशाला किंमत नाही आहे, किंमत फक्त पर्सेंटेजला आहे. किती पर्सेंट घ्यायचे यालाच फक्त किंमत आहे, बाकी कशाला किंमत नाही. ना मुरुडकरांना किंमत, ना मुरुडकरांच्या विचारांना किंमत, ना स्वप्नांना किंमत, कशालाही किंमत नाही आहे. आता तुम्हाला किंमत फक्त मोजावी लागेल की ही तशीच राहिलेली कामं, अर्धवट राहिलेली कामं जी पूर्ण होतील की नाही होतील हे त्यांचं त्यांनाच माहीत. या कामांच्या मुळं तुमची जी पंधरा टक्के आणि चाळीस टक्के घरपट्टीतली वाढ झाली ना, हे आणि इलेक्शन नंतर पुन्हा वाढ होईल ती, ही फक्त तुम्ही ध्यानात घ्या. तुमच्या पैशाला किंमत आहे, तुम्ही भरलेल्या कराच्या पैशाला काहीही किंमत नाही आहे, कारण ती त्याची किंमत फक्त दोन टक्के, पाच टक्के, दहा टक्के आणि पंधरा टक्क्यासाठी आहे. तेवढ्यासाठी ही कामं निघाली, तेवढ्यासाठी ही अर्धवट कामं झाली. ही कामं पूर्ण होतील की नाही ह्याची पण शाश्वती नाही. मला असं वाटतं ते तीन कोटी जर दत्तमंदिर ट्रस्टकडे दिले असते ना तर त्याने सुंदर काम केलं असतं, कारण मंदिर बांधकाम सुंदर केलंय. मंदिरामध्ये लोक आल्यानंतर मंदिर बघतात, पर्यटक आल्यानंतर मंदिर बघतात. तुम्ही पर्यटनातून आम्ही काहीतरी विकास करू, पर्यटनातून आम्ही काहीतरी रोजगार निर्माण करू ना, तो हा असा रोजगार निर्माण करणार आहेत आणि अशीच कामं याच्याही पुढे होणार आहेत. सगळीकडची कामं, मुरुडमधली सगळीकडची कामं ही अर्धी भाकरी खायची आणि अर्धी फेकून द्यायची अशा पद्धतीची कामं झालेली आहेत. ऐतिहासिक वस्तू तोडायच्या, पाडायच्या, तिथे आपण आपली अक्कल चालवायची नसलेली आणि ही कामं करायची. हीच कामं याच्याही पुढे दिसणार आहेत. हे सगळं जे काय चाललंय ना, हे सगळं पर्सेंटेजसाठी चाललंय. आणि आता तुमच्याकडे जे येणार आहे ना लक्ष्मी दर्शन, ते देखील त्यातलंच आहे. त्याच्यामुळे तुम्ही घेतलेत काय आणि काही केलं काय याच्यातून काहीही निष्पन्न होणार नाहीये. आता परिवर्तन अटळ आहे आणि मुरुडकरांनी ते करायचं आहे. माझे हात जोडून सर्व मतदार बांधवांना विनंती आहे की एकदा ह्या गोष्टीचा विचार करा की आपण नक्की कोणाला मतदान करतोय. बरं, हे सत्ताधारी असताना पण ह्यांनी ह्या सगळ्या गोष्टी केल्या, मग विरोधक त्यावेळेला काय करत होते? विरोधकांनी काय डोळे झाकून ठेवले होते का? विरोधांना विरोधकांना पण ही गोष्ट लोकांच्या निदर्शनास आणून दिली देता आली नाही का? हा पण माझा त्यांना सवाल आहे. एकदा ह्या गोष्टीवरती तुम्ही खुलासा द्या की का ही रखडवून ठेवली आहेत कामं सगळी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.